झालं का? झालं का?
काय दिलंच नाही तर काय होणार आहे?
जेवायचं म्हणत नाही मी, भांडायचं.
मग कशाचं भांडायचं? म्हणजे तुला भांडायला चालली मी, तुला काय भीती काय?
मला भा मला भांडायला आलं मग माझ्या आईला का भांडलं?
हा मग तुझ्या आईला काय भांडलं? मग तुला काय शिकवलं का तुझ्या आईनं?
हं, मला काय शिकवलं आता एवढ्या दिवस?
काय शिकवलं तुझ्या आईनं? सगळं माझ्या भावाला करायला लावती.
पण एवढ्या दिवस कळलं नाही का? आता दोन लेकरं झाले ते आता तुमच्या ध्यानात यायला लागलं मला काय कळ.
मग तुझी आई त्या तुझी आई मला सापडतच नव्हती.
जायचं होतं मुंबईला लगा लगा तारा तारा पळत.
मुंबईला एवढं लांब, मुंबईला जायला एवढं लांब कोण जायचं?
कोण जायचं म्हणजे?
हा मग असली कसली उंडगी सून करून आणले काय माहिती.
हे तर मला नेत नाही तुम्ही कशाला जाता? तुम्ही कुठे गेलता असून करताना?
बघाय नव्हते.
मला कुठं सांगितलं तवा ह्यानं?
काय गपचूप जाऊन पळून लग्न केलं काय आम्ही?
मग काय केलंय? तसंच केलंय की सगळं झाल्यावर मला सांगितलं.
आमच्या दोघांचं झालं भांडण.
दोघांनी सांगितलं नाही मला.
कोणा दोघांचं?
आमच्या दोघांचं.
आणि काल तर बड्यात नाचतच जाऊ दोघं मिळून.
मग आता बड्डे असल्यावर काय जाऊन बसावं कोपऱ्यात तिकडे.
मग काय रडाव का आम्ही?
तुझं काय म्हणणं आहे नेमकं? बड्डेत काय भांडणं खेळावी ती काय?
बघ की आता.
हा
हा तुला काय बघू ना का आम्ही बहीण भाऊ नीट राहतोय ती, होय का? हा तुझा एक भाऊ भेटायला येत नाही म्हणून आमच्या भावा बहीण बहीण भावात भांडणं लावते काय?
नाही नाही, पण थांब थांब थांब, मला एवढं म्हणायचं, तुला अर्ध तिकीट झाले मग तो मुंबईला जायचं होतं भांडायला योगिताच्या आईला.
अर्ध तिकीट झालंय मग
मग
त्यांना आईला बोलवून घेतलं इथं आणि मग भांडायला लागले त्या.
मी भांडण
हा का ग?
हा मग भांडणारच आहे, माझा अधिकार आहे.
ती आले कशासाठी?
कशासाठी?
बड्डेसाठी. तिला बोलावं करावं चांगलं म्हणावं. एकतर किती दिवसात न भेटली म्हणता, मग माणूस चांगलं बोलतंय का लोक भांडायला
हा
रात्रीचे दोन तास गप्पा मारत बसली तो किती उशीर गप्पा मारल्या का?
पदर खोचून.
विचारलं का त्यांना तुम्हाला बरं आहे का, काय आहे का? भांडायला लागली बाई ग.
मग काय करू? भांडू नाही तर काय करू?
हा
हा रोज उठलं सुटलं माझ्या आईला कामाला लावती, धुणं भांडी करायला लावती, कुशाल मोबाईल बघत बसते होय का?
हम्म
तुला
हा ही बरोबर
हम्म
काय कळतं बिळतं का?
आहे, ही बरोबर आहे. आईला कामाला लावती, मोबाईल बघत बसती.
हा हा का आता काय होतंय? अगं ए ए ए ढोले का आता काय झालं?
नाही मग आईची वड आली मला आता.
आईची ओढ आली. हा इतक्या
हा
आईची कडं आली का आईची वड?
दिवस तुझी आईची करत होती ना, आता माझ्या आईची ओढ आली का लगेच तुला?
वड आली.
होय का?
तुझ्या आणि वेगळं वेगळं आहे काय?
तुझ्या आई माझी आई काय हे आहे काय
वेगळं आहे काय?
तुझी आई वेगळे.
लगानू जरा तर खरं बोला, जरा तर जरा तर.
ए बोल की तू, तूच करून आणले, सांगितलं सुद्धा नाही आम्हाला. झाल्यावर सगळं म्हणते हो मी बायको केली या.
तिनंच पसंत केली मला.
लग्न
हाय का तो म्हणजे तू पसंत केलीच नाही का?
केली?
माझा काय संबंध आहे?
वा बघा.
लगीन लगीन करायला नगर नग म्हणत होती, माझा फोटो बघितलं होय म्हणली परत.
मग काय तर एवढा हिरोसारखा नवरा भेटला म्हणल्यावर म्हणले असेल होय म्हणावा.
तर आपण तर काय करावं होय? हा हातात जायला
फोटो बघितले. हा,
हो एक तर तुला धुणं येत नाही, कपडे येत नाही, कप ते हा नाही कपडे येत नाही, भांडी येत नाही, भांड्याला सगळं पांढरं ठेवती, ही फरशी असली, बाहेर
ते आधी कबूल केलं होतं.
पांढरे ठेवते.
कचरा, सगळ्या घरात कचरा, हा जिकडं तिकडं सगळं राडा राडा राडा.
मी काय करते, ही घर राहू दे असंच, मी अकलूजला येते आणि तिथं धावते काय काय आहे.
हा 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 चल चल चल, हा चला दोघी पण चला, उठा चला
हा ही बरोबर आहे. आपण जाऊ, मी पण येते, मी पण येते, हा मी पण येते.
जेव जेवाय करता वर पुढं आलो आम्ही.
चला बघू. हाय का तो?
मग जेवायला नको का आम्ही काय काय बघून
हा तो
बर बर ती काय का असं ना,
थकल्यावर?
हं.
तू माझ्या आईला कामाला का लावती?
मी कधी कामाला लावलं?
कामाला कुठं लावलंय?
सासू ना बसून खायचं असतं.
मग त्यांना बसून खावं म्हणता की त्याच त्यांनाच.
हा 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 बसून खावा म्हणताव की तुझं व्हायचं अकरा वाजता निवांत.
तुम्हाला उभा राहून खाते ते आपण. हा.
थांबा की आता माझा रील्स काढू दे एक. मग आत्यानं तवर बसायचं का तुझं होस तर?
मग काय माझं रील्स अकरा वाजेस तर चालते
आत्या बसून जेवते ते.
चहा करायला तू दहा मिनिटं
व्हय.
ए
लावते म्हणल्यावर स्वयंपाक करायला दोन तास लागायचे तवर आई
मग चांगला चहा नको का?
असला काय मटण शिजवायचंय का त्याच्यात चाट?
काय मटण दहा मिनिटात शिजते, मॅगीला सुद्धा दहा मिनिटं लागते.
मग काय होतंय?
अहो कांदा टमाटर चिरूस तर
कुकर मध्ये दहा मिनिटं शिजतंय मटण.
नुसतं शिजतंय तसंच खाचाल का?
खाते ती मटणाचं मरून तिकडं.
हम्म.
ती माझ्या आईचं काय असेल ती मिटवतो.
मिठो.
माझ्या आईला हिथनं पुढं अजिबात कामाला लावायचं नाही तू, कळलं
ते तुमच्या आईला पण सांगा, आपला एक कोपरा धरायचा आणि शांत बसायचं, काम करते बघत बसायचं.
का? कोप कोपरा का धरायचा तिनं? कोपरा का धरायचा?
कप अहो
एवढं मोठं घर आहे की तिला सगळ्या घरात लोळल ती. कोपरा का धरायचं तिनं?
अहो
म्हणजे तू सगळ्या घरात लोळणार काय? आवन जांभूड करू नको, नाही तर दिल का ना खाली एक आता काय.
अहो मला बोलायची संधी तर द्या.
ओ ओ हो हो हो.
अगं मोकळं बघून लागली काय भांडायला तू? तुझ्या एक मी लाव का एक सांग दिसणार एक वाजवते का एक?
त्या दिवशी लावली तशी.
हा होय ग.
हं.
तुला काय बरं वाटतंय काय? होय का बहीण बहिणीत भांडणं लावायला? होय का?
आता मी भांडणं लावली का? तुम्ही माझ्या संग भांडणं करता, ती माझ्या साईड घ्यायला लागले त्या.
हा मग घेऊ दे की, मी काय भीती बाई तिला तरी.
हं, बघू की.
तुला त्या पाटावर हाय अशी उचलून कुचलीला अजून.
जसे बसले तशी उलटी बसवी असं म्हणा.
अ भाऊजी तुम्ही काय बायकोच बोलताय लगेच?
ए बायकोट बायकोट असं बायकोट.
द्या या बुकी तुझ्या मानात बायकोच्या तुमच्या.
काय नाही बघा, कवापासून नुसतं रटच लावलंय भाऊजी. हं, घ्या त्या मारा, हं, घ्या मारा मारा भाऊजी,
मारा.
मग मला
एकदा माराच बघू काय करते बघा, मारा.
भाऊजीला घरी गेल्या धुतल्या मग काय करायचं?
मग तुम्ही मला हाणलं होतं तवा, आ तुम्ही मारलं मग तिला पण मारायचं.
तो
तिला मारा की.
ते कवा बारक्यापणी मारलं होतं तुम्हाला?
मारलं.
मग आता तिला मोठ्यापणी मारायचं.
हा नाही ते हुशार
ती तुमची
मारलं असेल की गपचूप गपचूप?
झाले हो, हुशार झाले, हुशार
बघा ग बघ.
होय, गपचूप गपचूप मारलं असेल की हो.
हुशार झाले. हा मारलं की ते जवळ पण येत नव्हते.
मारलं होतं की एकदा एक चापट लावली होती.
ती ती म्हणते ह्यांचं, ती ह्यांचं काय काय असं ना, मी मोबाईल बघत बसतो आपलं.
थांबा, बास कर, बास करा आता. बास करा, भांडण करू नका आता, मिटून घ्या होय.
हम्म.
हा समजून घ्या, सगळ्यांनी मिळून मिसळून राहावा आणि ते छकुलीला तेवढी वायली टाका
मिटून घ्या, समजून घ्या.
आणि तुम्ही म्हणचाल तुम्ही म्हणचाल गणेश शिंदे,
आणि माझ्या नवऱ्याला पण वायली टाका.
हा
तुम्ही म्हणचाल गणेश शिंदे एवढं कसं काय शांत, तर ते आमच्या व्हिडिओत कधी सुद्धा बोलत नाही, तर आम्हाला त्यांच्या व्हिडिओत घे म्हणून बोलावं लागते.
हा हा आम्ही पण बोलणार नाही तुझ्या व्हिडिओ मध्ये.
आता असलं बडबड केलं काय बोलावं आपण मध्ये?
हा मध्ये काय तुमचं तुमचं
नाही त्याला म्हणा का मी धुणं धुतो भांडी धुतो म्हणून.
बघ की आता.
चालू दे बाया बायांचा.
मग ते धुतयच की,
मग असं बोलत दाखवा काय मग.
आता तुमच्या दोघी भांडत आले, मला बोला काय नाही सुन.
धुणं धुतय, भांडी घासतय, फरशी पुसतय.
हा अजून
अजून काय आता?
अजून काय?
आता
बायकोला धुतय <laughs> म्हण की.
ती ती नाही दिसत हो त्यांना, ते कसं दिसणार?
लय अगो पाक तुला हाणून हाणून पाक एवढी केली ग.
बघा मी कशी कमी झाली, मला हाणून.
बघा बा- करायचं बंद झालं, कुणाची बाजू घ्यावं.
हा. चालू बायका बाय.
त्यामुळं गप बसलेलं बरं हा
त्यामुळे का बसलो.
हा, बायका हो द्या, बायका बायकांचा.
ते तुझं काय का असं ना आय, उद्यापासून तू स्वयंपाक करायचा नाही, धुणं भांडी करायचं नाही, निवांत खुर्चीवर बसायचं.
हम्म. बर.
बरं बरं.
हा, आणि जर हिनं कामाला लावलं की मला सांगायचं, मग हिला आल्यावर बघते कसं आहे ते परत.
कमाल लावलंच म्हणते ते. मी काय म्हणते का, आता धराबाई धुणं धु, आता धराबाई भांडे घासा,
हा मग आम्ही का बघायला येणार आहे का? सासू सुना तुम्ही काय करताय ते दोघी
असं म्हणते काय मी? विचारा की मग त्यांना, तोंडावर विचारा की.
समोरासमोर फैसला पाहिजे मला.
लावते ना ते.
आता काय करू मी?
आता काय करू मी, काय करू मी? ते म्हणाल परत तुम्ही जाचाल आणि ती सून परत मला नाही तसलं बोलल,
हा.
टोचून टोचून बोल, टोचून.
अं, लेकीची बाजू घेऊन बोलताय का म्हणे.
मग तसं बोलायचं नाही, पण मी काय बोलू ते कळना मला.
हा हा, सुधारणा सुधारणा.
आता सुधरणा बोलायचं.
बरं झालं झालं झालं, चला.
बरं ती काय का ना, जाऊ द्या, झालेलं झालं, निवांत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा.
मिटवून घ्या, मिटवून घ्या. हा, आम्ही बी राहतो. हा
हा, आम्ही पण मजेत राहतो, आहे का
हा.
हा, मिटवून घ्या, फायनल मिटवा.
नाही? टेन्शन नको.